बुलढाण्याच्या पोलीस अधीक्षक संदर्भात आयजी न बोलताच निघून गेले. धरणगाव येथील Little Blossom English Medium School या सीबीएसई पॅटर्न असलेल्या इंग्रजी माध्यमाच्या अत्याधुनिक आणि प्रशस्त अशा आमच्या शाळेत play group, nursery, junior K G, senior K G तसेच पहिले ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या ऍडमिशन सध्या सुरू आहे. आमच्या शाळेत विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे club, skating, karate, French language, phonics, rope, mallakhamb, dance, drama अशा विविध कलागुणांना वाव दिला जातो. तर आजच भेट द्या लिटल ब्लॉसम स्कूल, धरणगाव, जिल्हा जळगाव. बुलढाणा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांची बदली झाली. त्यांच्या जागी निलेश तांबे यांनी तीन चार दिवसापूर्वीच पदभार स्वीकारला. कार्यकाळ पूर्ण न होताच बदली झाल्या झाल्यामुळे विश्व पानसरे कॅटमध्ये गेले आणि नऊ जून पर्यंत बदली आदेशाला स्थगिती मिळाली. तर आज सकाळी साडेसात वाजतापासूनच बदली झालेले पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांनी खुर्चीवर ताबा मिळवला. त्यामुळे नव्यानं रुजू झालेले निलेश तांबे यांना अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या दालनात बसावं लागलं. या पेच प्रसंगामुळे जिल्ह्यात पोलीस विभागासह जिल्हाभरात खळबळ उडाली. हा पेच सोडवण्यासाठी विशेष पोलीस महानिरीक्षक रामनाथ पोफळे यांनी बुलढाण्यात दाखल होऊन दोन्ही पोलीस अधीक्षकांची बैठक घेतली आणि मीडियाला उत्तर न देता तसेच निघून गेले. त्यामुळे जिल्हा पोलीस अधीक्षकांचा पेच अजूनही कायम असल्याचं दिसून येत आहे. तर दुसरीकडे नव्याने रुजू झालेले निलेश तांबे यांनी पोलीस अधीक्षक पदाचा कारभार सुरू केलाय. मात्र आता बदली झालेले विश्व पानसरे आणि गृह विभागाच्या निर्णयाकडे सर्वांचंच लक्ष लागलंय.
Loknayak news.